शायरांना परवा स्तवनामध्ये विचारलं गवळणीचं नाव काय, त्यांनी सांगितलं तुलसी. त्यांना म्हटलं माल घाला आणि जपत बसा. त्यांना घरामध्ये प्रश्न विचारला, रावण मुतायला किती वर्ष, कालावधी किती, म्हणतात पाच घटका. त्याच्यानंतर त्यांना तिसरा प्रश्न विचारला, मी सांगितलं ते चूक आहे म्हणून. माझा प्रश्न विचारला जो माझा मी गवळणी झाल्यानंतर सांगणार आहे. तर त्याला म्हणतात ते शिंपल्या स्वाती नक्षत्रावर. त्या म्हटलं शिंपल्या श्रावण संपल्याच्या नंतर त्याचा कालवण करा आणि खा, असं मी त्यांना सांगितलंय परवा. परवा सांगितलंय. साखरप्यात जी मंडळी आली असती त्या मंडळीने सांगितलं, ऐकलेला आहे विषय. तर असे सगळे विषय मी त्यांचे खोडले. आज बुवांना लय त्रास देत नाही. आज त्यांना गवळणीच्या अगोदर एकच विषय जो परवा साखरप्यात विचारलाय तो. आता ते परवाचे विषय बुवा हे मागचं सोडतात सगळं, आम्ही तसं सोडत नाही. आम्ही मागची बारी, यांची दुसरी बारी पोरांना रेकॉर्ड करा, आताच सांगतो. आणि सकाळी मी उठायच्या आत पहिली आली पाहिजे बुवाची. आणि जर दहा तारखेला उत्तर त्याला नाही दिलं कासार पळूनला तर सांगायचं नाव सचिन कदम. आवर्जून सांगतो, माझी टाकायची नाही कांबीरवालं. गणपती व्हाऊ द्या, मग मरा काय करायचं ते करा, टाका. हा, पण गणपती तरी व्हाऊ द्या व्हायचं, पाच दिवसाचं तरी जाऊ दे, आणि मग टाका काय टाकायचं. शायरांना एकच प्रश्न गवळणीतला, त्यांना मी विचारलंय, तुम्ही म्हणता ना आम्ही राधा, म्हणजे आम्ही राधेची बाजू मांडतो, तुम्ही कृष्णाची मांडताय, मग त्या कृष्णाचं स्वरूप काय असं तुम्ही सांगायचं आहे. आणि म्हणून आज सगळी गाणी नवीन, साखरप्यातलं एकही गाणं मिळणार नाही तुम्हाला ऐकायला. नवीन सगळी सगळी कारतुसा दोन एल जीची आणलेत भरून दुसऱ्या वारीला, काळजी करायची नाही, टेन्शनच घ्यायचं. ठोकणार ठोकणार डोकं जाग्या वाढवा तर ग्राउंडावरच बसलोय आज, ग्राउंडावरच बसलोय, टेन्शन घ्यायचं नाही. एल जीची भरून आणलेत चांगली सऱ्याची मोठ्या, काळजी करायची नाही. हा, म्हणून ते पैसा एवढ्या काय बुवाला द्यायचे ते द्या, त्यांनाच लय पैशाची हौस आहे. आम्ही सांगत नाही पैसा आलं पैसा आलं पैसा, काय पैसा चावून खायचा आहे, पैशाने भूक भागत नाही. आणि मित्रांनो करगोटा सुद्धा कापून घेतात हो शेवटीला, पैसा जाईत नाही शेवटीला, तो इथंच गाडी बंगला बकऱ्या गुरा वासरा म्हशी रेड सगळं इकडंच राहतात. असाच जात आहे बिन करगोट्याचा माणूस. म्हणून पैसा नको ऐका. गवळण नवीन विषय, माझ्या माई माऊल्यांचा, माझ्या सर्व हिंदू देवी देवतांचा, समाजाचा आदर राखून आज गवळी समाजाने कार्यक्रम दिलाय. म्हणून असं म्हणत नाही, माझ्या गवळणी काढून बघा, शास्त्राचा भाग असल्याशिवाय ऐकवणारच नाही. आजची सुद्धा गवळण म्हणायचं आहे कसं, लक्ष असू द्या.